प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज आपण Google Lens नावाचं जे ॲप आहे, या Google Lens नावाच्या ॲपबद्दल माहिती जी आहे ती माहिती जाणून घेणार आहोत. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आधुनिक काळामध्ये नोट्स बनवण्यासाठी, आर्टिकल लिहिण्यासाठी, संशोधन पेपर लिहिण्यासाठी किंवा विद्यार्थी असतील त्यांना प्रोजेक्ट करण्यासाठी टायपिंगची आवश्यकता असते. अनेकदा आपल्याला टायपिंग करता येत नाही, म्हणून टायपिंग करणाऱ्या व्यक्तीची सेवा आपल्याला हायर करावी लागते. म्हणजे टायपिंग करण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात. पण गुगलने असं एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे की ते सॉफ्टवेअर मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून आपण कोणत्याही प्रकारची टायपिंग न करता निव्वळ फोटो काढून किंवा फोटो Scan करून ती सर्व माहिती जी आहे ती वर्डमध्ये किंवा पॉवर पॉईंटमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर या सॉफ्टवेअरचं नाव आहे Google Lens नावाचं सॉफ्टवेअर गुगलने तयार केलेलं आहे. या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटची किंवा एखाद्या पुस्तकाची फोटो काढून त्या फोटोवरची जी माहिती असते ती माहितीची वर्ड फाईलमध्ये किंवा पॉवर पॉईंटमध्ये आपल्याला रूपांतरित करता येतं. तर सर्वप्रथम आपण हे सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरमध्ये जाणार आहोत. गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी Google Lens असं लिहायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप्स, गुगल लेन्सचं ॲप्स मी डाउनलोड केलेलं आहे म्हणून ते पहिल्या नंबरवर दिसतं. आता Google Lens हे जे ॲप्स आहे हे Google Lens प्ले स्टोअरमध्ये जर तुम्ही नाव टाकलं तर तुम्हाला हे चिन्ह असलेलं ॲप जे आहे हे चिन्ह असलेलं ॲप दिसेल. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं असल्याकारणाने ते ओपन करायला सांगते. तुमच्या मोबाईलमध्ये जर नसेल तर ते मात्र तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करावं लागेल. इन्स्टॉल करताना वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या, जसं इतर ॲप्स आपण इन्स्टॉल करतो त्याच पद्धतीने हे ॲप्स इन्स्टॉल करताना परवानगी जी आहे ते परवानगी हे ॲप्स मागतं. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी डाउनलोड केले असल्या कारणाने ते आपण मोबाईलमध्ये ओपन करून पाहू तर कशा पद्धतीने काम करतं. तर गुगल लेन्स हे जे सॉफ्टवेअर जर आपण ओपन केलं तर हे सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर पहिलं ऑप्शन येतं की आपल्या मोबाईलमध्ये जे वेगवेगळे स्क्रीनशॉट, इमेज आहेत ते दिसतात, पण आपल्याला पुस्तकामधून एखादा फोटो Scan करायचा आहे म्हणून त्या ठिकाणी क्रॅश विथ your camera हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन आपल्याला चूज करावं लागेल. आता खाली जो डॅशबोर्ड आहे या ठिकाणी translate, text, search, homework, shopping, place, dining असे वेग वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत.
Hit the shutter button to search. Take a photo of products or articles.
त्यापैकी टेक्स्ट नावाचा जो ऑप्शन आहे हा टेक्स्ट नावाचा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यासाठी एखादं पुस्तक किंवा एखाद्या कागदपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि आपला मोबाईलचा जो बॅक कॅमेरा आहे हा मोबाईलचा बॅक कॅमेरा, बॅक कॅमेराच्या खाली ते पुस्तक किंवा आपल्याकडे जे डॉक्युमेंट्स आहे ते आणायचं आहे आणि टेक्स्ट सिलेक्ट केला की त्या ठिकाणी हे बघा या ठिकाणी सर्व टेक्स्ट आपोआप सिलेक्ट झालेला आहे.
Take a photo of words to copy. Take a photo of words to copy. Take a photo of words.
या ठिकाणी टेक्स्टवर आपण क्लिक केलं, या ठिकाणी हा फोटो काढला गेलेला आहे. आता फोटो काढल्यानंतर आपल्याला हा कॉपी टू टेक्स्ट म्हणायचं आहे. खाली ऑप्शन आलेला आहे, आपण ज्या टेक्स्टचा फोटो काढलेला आहे तो टेक्स्ट कॉपी झालेला आहे. आता कॉपी झालेला हा जो टेक्स्ट आहे हा वर्डमध्ये कसा तयार करता येईल, तर याचे दोन तीन मार्ग आहेत. सर्वात पहिला मार्ग आहे की हा जो कॉपी झालेला टेक्स्ट आहे तो व्हॉट्सअपवर घेऊन जायचा. व्हॉट्सअपवर घेऊन यायचा. साधारणतः आपलं व्हॉट्सअप किंवा आपलं जवळचं कोणाचं व्हॉट्सअप असेल घरातल्या व्यक्तीचं, तर मी माझ्या मिसेसचं व्हॉट्सअप उघडतो आणि मिसेसचे व्हॉट्सअप उघडल्यानंतर व्हॉट्सअप उघडलं त्या ठिकाणी मेसेजमध्ये हे जे कॉपी केलेलं आहे आपण कॉपी टू क्लिपबोर्ड, हे पेस्ट म्हणायचं. हे पेस्ट म्हटलं, आता बघा या ठिकाणी पूर्ण सिलेक्ट न केल्यामुळे एकच अक्षर त्या ठिकाणी आलेलं आहे. तर आपल्याला हा जो निळा या ठिकाणी कर्सर दिसतोय या कर्सरचा उपयोग करून पूर्ण पान जे आहे ते पूर्ण पान या ठिकाणी हे बघा, असं निळ्या कर्सरचा उपयोग करून हे जे पान आहे हे पान आता पूर्ण पद्धतीने हे कॉपी केलेलं आहे. हे बघा, वरती देखील एक नाव सुटून गेलंय. असं कॉपी टू टेक्स्ट केलेलं आहे. पूर्ण आपण जो फोटो काढलेला आहे त्याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते मटेरियल कॉपी केलेलं आहे. कॉपी केल्यानंतर कॉपी टू टेक्स्ट केलं. आपण पहिल्यांदा जेव्हा कॉपी केलं तेव्हा एकच शब्द कॉपी झाला होता, पूर्ण झालेलं नव्हतं. म्हणून लक्षात घ्यायचं की आपण जेव्हा कॉपी करतो की पुस्तकामध्ये जेवढी अक्षरं असतील, कारण फोटो काढतो म्हणजे फोटोमध्ये फक्त टेक्स्ट काढत असतो हा, म्हणून जेवढे टेक्स्ट असतील ते निळ्या आकारामध्ये निळ्या पूर्ण कॉपी झालेले आहेत हे दिसलं की मग कॉपी टू टेक्स्ट म्हणायचं आणि मग ही फाईल व्हॉट्सअपवर घेऊन जायची. मी सांगितलं की आपला घरातला जवळचा जो नंबर असेल त्या नंबरच्या व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये जायचं आणि त्याला पेस्ट म्हणायचं. पेस्ट म्हटलं की या ठिकाणी ते सर्व पेस्ट झालेलं आहे. पेस्ट झाल्यानंतर हे बघा, या ठिकाणी सर्व जी जेवढी फाईल होती ती सर्व फाईल या ठिकाणी पूर्णपणे वर्डमध्ये रूपांतरित झालेली आहे. ते कॉम्प्युटरमध्ये आणि लॅपटॉपमध्ये ही फाईल कॉपी करून घ्यायची आणि तिची सेटिंग केल्यानंतर वर्डमध्ये रूपांतरित करता येईल. किंवा दुसरा ऑप्शन आहे की आपल्या मोबाईलमध्ये व्ही पी एस ऑफिस नावाचं जर ॲप असेल, कारण व्ही पी एस ऑफिस नावाचं जे ॲप आहे या ॲपमध्ये देखील वर्ड फाईल असते, तर आपण व्ही पी एस ऑफिस नावाचं जे ॲप्स आहे ते ॲप्स ओपन करायचं आहे आणि ते ॲप्स आपण सुरुवातीला ओपन केलं. व्ही पी एस ऑफिस नावाचं ॲप जे आहे हे ॲप्स आपल्याला ओपन करायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप्स आहे, तर व्ही पी एस ऑफिस नावाचं ॲप्स मी मोबाईलमध्ये ओपन करतोय. आता व्ही पी एस ऑफिस नावाचा ॲप्स ओपन केल्यानंतर साधारणतः साधारणतः हा जो डॅशबोर्ड आहे त्याचा, त्या डॅशबोर्डवर प्लसचं साईन दिसेल. या प्लसच्या साईनवर तुम्ही हिट केलं की तुम्हाला डॉक्युमेंट्स दिसतील, पॉवर पॉईंट दिसतील, एक्सेल दिसेल, पी डी एफ दिसेल. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये घ्यायचं आहे, तर आपल्याला वर्ड फाईल तयार करायची तर डॉक्युमेंट्स उघडायचे. डॉक्युमेंट्स उघडल्यानंतर एक ब्लँक शीट आपल्याला दिसेल आणि हे ब्लँक शीट दिसल्यानंतर ही ब्लँक शीट या ठिकाणी अशी ओपन केली की हा ब्लँक डॉक्युमेंट ओपन झालेला आहे. हा ब्लँक डॉक्युमेंट ओप-, ओपन झाल्यामुळे या ठिकाणी ब्लँक डॉक्युमेंट ओपन झाल्यानंतर या डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेस्ट ऑप्शन येईल. डॉक्युमेंटवर जर तुम्ही क्लिक केलं तर पेस्ट म्हणायचं आहे. पेस्ट म्हटल्याबरोबर आपण जे कॉपी केलं होतं गुगल लेन्समधून जे कॉपी केलेलं होतं हे सर्व पेस्ट झालेलं आहे. हे पेस्ट झाल्यानंतर याची फाईल आपल्याला डन म्हटली की कुठं सेव्ह करायची आहे त्याचं लोकेशन विचारतो. मला ही सेव्ह करायची नाही, दोन ठिकाणी लोकेशन दाखवलेलं आहे. फोनमध्येही आता समजा फोनमध्ये आपण सेव्ह करून बघू, त्याला नाव द्यायचं आहे. तर आपण जे कॉपी केलेलं आहे ज्या पुस्तकामधून जे नाव असेल ते नाव आता या ठिकाणी भरती हे प्रकरण आहे, तर मी भरती असं नाव दिलेलं आहे. तर या फाईलला भरती नाव दिलं, ही फाईल सेव्ह झाली. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडी सेटिंग करावी लागते, कारण फोटो काढताना एक दोन अक्षरे इकडे तिकडे होऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही कोणतंही डॉक्युमेंट्स असेल किंवा पुस्तक असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची टाईपरायटिंगची किंवा कीपॅड वापरण्याची आवश्यकता नसते. तुम्ही मोबाईलमधूनच फोटो काढून ते डॉक्युमेंट्स वर्डमध्ये रूपांतरित करू शकतात. याच्यासाठी गुगल लेन्स हे जे सॉफ्टवेअर आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि असं जे महत्त्वपूर्ण सॉफ्टवेअर आहे या महत्त्वपूर्ण सॉफ्टवेअरची मी माहिती दिलेली आहे. विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे विद्यार्थी असतील, अध्यापक असतील, यांना ही माहिती जी आहे ही माहिती उपयुक्त ठरेल या उद्देशाने हा व्हिडिओ जो आहे मी तयार केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं. बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल.